नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे लोकमान्य टिळक यांच्याविषयी पाच ओळींचे सुंदर मराठी भाषण. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे लोकमान्य टिळक यांच्याविषयी पाच ओळींचे सुंदर मराठी भाषण. केसरीचा गर्जा सिंह होता, केसरीचा गर्जा सिंह होता, शब्दांनी जाळली सत्ता, शब्दांनी जाळली सत्ता, ज्ञान विज्ञानाचा सागर तो, ज्ञान विज्ञानाचा सागर तो, टिळक नावाचा दीप होता, टिळक नावाचा दीप होता. केसरीचा गर्जा सिंह होता, शब्दांनी जाळली सत्ता, ज्ञान विज्ञानाचा सागर तो, टिळक नावाचा दीप होता, टिळक नावाचा दीप होता. एक नंबर. सन्माननीय प्रमुख पाहुणे, आदरणीय शिक्षक आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज मी तुम्हाला लोकमान्य टिळक या थोर स्वातंत्र्य सैनिकावर थोडक्यात भाषण सांगणार आहे. दोन नंबर. लोकमान्य टिळक हे भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचे अग्रगण्य नेते होते. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी येथे झाला. तीन नंबर. बाळ गंगाधर टिळक हे त्यांचे पूर्ण नाव. त्यांना लोकमान्य ही पदवी जनतेने दिली. जनतेने मान्यता दिलेला नेता.
चार नंबर, त्यांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच ही घोषणा दिली. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच ही घोषणा दिली. टिळक हे महान शिक्षणतज्ज्ञ, लेखक, संपादक आणि समाजसुधारक होते. पाच नंबर, त्यांनी मराठा आणि केसरी ही वृत्तपत्र सुरू करून जनजागृती केली. त्यांच्या लेखांनी ब्रिटिश सरकारला हादरवून टाकलं होतं. एवढे बोलून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.